संजय झनकर यांची भाजपा सहकार आघाडी नाशिक दक्षिण जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती. भारतीय जनता पार्टीच्या सहकार आघाडी नाशिक दक्षिण जिल्हाध्यक्षपदी संजय झनकर यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांच्या निवडीचे सर्वत्र अभिनंदन होते. वरिष्ठांनी दाखवलेल्या विश्वासाबद्दल संजय झनकर यांनी मनपूर्वक आभार मानले आहेत. या प्रसंगी त्यांनी सांगितले की आगामी काळात भारतीय जनता पार्टीचा सहकार क्षेत्रातील सहभाग वाढविण्यासाठी मी कटिबद्ध आहे. केंद्र सरकारचे सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी 150 व्यावसायिक संस्थांच्या स्थापनेसाठी आखलेल्या योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी संस्थांना मदत करू. तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी महिलांसाठी नव्या संस्था स्थापन करून त्यांना व्याज सवलतीसह नवीन व्यवसाय व शासकीय कामांच्या टेंडरमध्ये संधी मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे. त्या दिशेनेही मी प्रत्यक्ष प्रयत्न करणार आहे. संजय झनकर यांनी पुढे सांगितले की मागील युतीच्या काळात अटल नावाने भारतीय जनता पार्टीने निर्माण केलेल्या संस्था या नव्या उपक्रमात सहभागी करून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच सहकार क्षेत्रातील इतर पक्षांतील कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीत प्रवेश घेण्यासाठी प्रेरित करणार आहे. संजय झनकर यांच्या या निवडीबद्दल खालील मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते व लोकप्रतिनिधींनी अभिनंदन व शुभेच्छा दिल्या. गिरीश भाऊ महाजन, आमदार देवयानीताई फरांदे, आमदार सीमाताई हिरे, जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव सर, लक्ष्मण सावजी, पांडुरंग बरे, सुनील अण्णा आडके, निवृत्ती भोर, सज्जन नाठे, भाऊसाहेब धोंगडे, अण्णासाहेब डोंगरे, भाऊसाहेब कडभाने, तानाजी जाधव, अण्णासाहेब पवार, हनुमंत निसरड, भाऊसाहेब शिंदे, श्याम मुरकुटे, दत्तात्रय गवळी, योगेश मातेरे, पंकज पाटील, नंदाराम गवळी, सज्जन सांगळे, कानिफनाथ घुमरे, भैरू दळवी, समाधान केकान, संदीप शिरोळे, प्रसाद आडके, रावसाहेब ढिकले, अरुण खांडबहाले, सुयोग वाडेकर, जयराम भुसारे, भरत रायकर, त्याचप्रमाणे रमेश गव्हाणे आदींनी शुभेच्छा दिल्या. या नियुक्तीमुळे सहकार क्षेत्रात भाजपा आघाडीचा पाया अधिक मजबूत होणार असल्याचा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. याबाबत अधिक माहिती सहकार आघाडी नाशिक दक्षिण जिल्हाध्यक्ष संजय झनकर यांनी दिली आहे.
आप्पा, काय सांगाल? नुकताच आपली सहकार आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आहे. कसे बघता याकडे, काय सांगाल?
मला तर खरं तर हा निर्णय अनपेक्षित होता. जे वरिष्ठांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला, माननीय गिरीश भाऊ असतील, रवींद्र चव्हाण आमचे प्रदेशाध्यक्ष असतील, त्याच्यानंतर आपले जिल्हाध्यक्ष सुनीलरावजी बच्छाव सर यांनी जो विश्वास दाखवला तो अनपेक्षित होता आणि तो मी सार्थ करण्याचा प्रयत्न करेन.
आपल्या सहकार क्षेत्रातील प्रवासाची सुरुवात कशी झाली? या क्षेत्रात काम करण्याची प्रेरणा नेमकी तुम्हाला कुठून मिळाली, काय सांगाल?
खरं तर याच्यामध्ये म्हणजे मी लहानपणापासूनच मला थोडी समाजकार्याची आवड होती आणि आमच्या इगतपुरी तालुक्यामध्ये राजेंद्र धनू आणि राजूभाऊ सुराणा यांनी मला RSSमध्ये आणलं. त्याचे संघाचे आम्ही क्लास घ्यायला लागलो किंवा त्याचे जे वर्ग होते ते चालत होतो आणि त्याच्यापासून मग मला नंतर त्यांनी जी पतसंस्था काढली हेडगेवार नावाने, ती आज नावारूपाला चांगली सगळे एक नंबर जिल्ह्यामध्ये पतसंस्था आहे. तिची 8-9 शाखा झाल्या आता. आणि त्याच्यानंतर ती सहकाराची गोडी लागली राजकारणात पण त्यांनीच मला आणलं. भारतीय जनता पार्टीमध्ये मी असे विविध पदं भूषवली आणि कधी पदाचा कशाचा विचार केला नाही, आपण निष्ठेने काम करतो आणि त्याचंच म्हणून मला एक गोडी लागली आणि मग त्याच्यामुळे सहकार क्षेत्रात आलो. आता मी चेअरमन होतो आमची विविध सहकारी सोसायटी भरवीर बुद्रुकचा, त्याच्यानंतर भरवीर बुद्रुकचा हनुमान ट्रस्टचा अध्यक्ष आहे, असे आत्मा सल्लागार समितीचं सदस्य आहे इगतपुरी महाराष्ट्र शासन.
भाजपा सहकार आघाडीचे जिल्हाध्यक्ष म्हणून आपले मुख्य उद्दिष्ट काय असणार आहे?
आता माझा प्राथमिक जो प्राधान्यक्रम राहील तर हा BJP जो आहे पक्ष भाजप, तर हा सहकारमध्ये फारसा जास्त काही रुळलेला नाही आहे. याच्यामध्ये वर्चस्व भाजप आणि राष्ट्रवादीचे जास्त राहिलेले, तर याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त संस्था ताब्यात कशा येतील किंवा सहकार क्षेत्रातील इतर पक्षातील कोणी कार्यकर्ते असतील तर त्यांना आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही प्रवेश येणाऱ्या काळात आम्ही करून घेऊ आणि काही संस्था आता नव्याने स्थापन करू भारतीय जनता पार्टीच्या विचाराच्या आणि त्याच्यातून आपले काम उभं करू.
आपल्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील सहकारी संस्थांना एकत्र आणण्यासाठी कोणते विशेष प्रयत्न केले जाणार आहे?
याच्यामध्ये असं एक सर्व संस्थांना जर एकत्र आणायचं ठरलं तर आपण एखादा प्रशिक्षण कार्यक्रम विविध विषयावरती राबवणार आहोत आणि सहकार संस्था ज्या डबघाईला गेल्या तर त्या नफ्यात कशा येतील याच्याविषयी इतर तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन ते प्रशिक्षण घेऊ किंवा त्याविषयी जनजागृती करू आणि जी काही सरकारकडे काही मदत मागायची असेल तर ती मदत मागू.
अमित भाई शाह यांनी आखलेल्या 150 सहकारी व्यावसायिक संस्थांच्या योजनांविषयी आपले काय मत आहे?
या बाबतीत तर खरं मी उत्सुक आहे. त्या योजना काय प्रत्यक्षात किती 150 व्यवसाय आहे, पण कोणकोणते व्यवसाय आहे आणि त्याचे निकष काय तर त्याचं काय अजून आता खाली आलेलं नाही. परंतु हे जे माननीय अमित भाई शाह यांनी जे सहकार खातं सांभाळलं किंवा नवीन निर्माण केले केंद्राने, भारतीय जनता पार्टीला याच्यातून सहकार क्षेत्राला बळकट करण्यासाठी त्यांनी जे पावलं उचलले, आता सगळ्या संस्था तुमच्या ऑनलाईन केलेले आणि त्या ऑनलाईन केल्यानंतर जे पूर्वीचं जे तुमचं भ्रष्टाचार व्हायचा काँग्रेसच्या काळात, राष्ट्रवादीच्या काळात, तर तो आता होणार नाही. प्रत्येक गोष्टही तुम्हाला ऑनलाईन दाखवावं लागणार आहे आणि ह्या जे येणाऱ्या भविष्यात ज्या केंद्राच्या योजना असतील किंवा आपल्या राज्याच्या योजना असतील तर त्या सगळ्या आपल्या संस्थेपर्यंत पोहोचवण्याचं काम किंवा त्यांना मदत काय लागेल ती करण्याचं काम करेल.
महिलांना सहकार क्षेत्रात सक्रिय सहभाग घेण्यासाठी कोणते विशेष कार्यक्रम राबवणार आहात?
महिलांसाठी आम्ही आज चित्राताई वाघ ह्या ज्या काम करतात प्रदेशावर, तर त्यांच्या नेतृत्वात आम्ही मेळावे घेऊ. ज्या काही योजना आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना देवाभावानी जी काढली तर त्याच्यामध्ये त्यांनी जाहीर केलं का जे सहकारी संस्था किंवा गट जे असतील तर महिलांचे, ते त्यांना आम्ही आता येणाऱ्या काळामध्ये सरकारी कामाचे टेंडर देऊ, त्याच्यानंतर बिनव्याजी कर्ज देऊ, नवीन काही व्यवसाय उभा करायचा असेल त्याच्यासाठी मदत करू. तर ते सगळे व्यवसाय करण्यासाठी, नवीन संस्था स्थापन करण्यासाठी आम्ही सगळी मदत करू आणि जास्तीत जास्त महिलांच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्न करू.
नाशिक जिल्ह्यातील सहकारी संस्था सध्या कोणत्या प्रमुख समस्यांना सामोरे जात आहे असे आपणास वाटते?
आता नाशिक जिल्ह्यामध्ये असं तुम्ही शेजारी जिल्हे बघा, नगर जिल्हा आहे, अकोला जिल्हा आहे, याच्यामध्ये सहकार क्षेत्रात किती पुढे आहे, आपला नाशिक जिल्हा का मागे आहे? तर याला काय का जे प्रस्थापित लोक आहेत ते कायम कायम निवडून येतात, पैशाच्या जोरावर भ्रष्टाचार करतात, त्यांच्याशिवाय दुसरं कोणी सर्वसामान्य माणूस त्याच्या निवडून येत नाही आणि त्यामुळं त्यांच्यावाली जे करेल ती पूर्व दिशा राहते, त्याच्यामुळं भ्रष्टाचार करता येतो. आणि दुसरी गोष्ट जे का आपल्या नाशिक जिल्ह्याला कीड आहे, सहकार क्षेत्रामध्ये जो आला तो भ्रष्टाचार करतो, चुकीच्या पद्धतीने कारभार करतो, त्याच्यामुळे ढबगाईच येतात. आणि हे मोडून काढण्यासाठी आपण त्याच्यावरती आता सरकारकडे मी एक मागणी करणार आहे का महायुतीच्या काळामध्ये GR सरकारने काढून प्रत्येक बाजार समितीवर 2 संचालक पाठवले होते सरकार नियुक्त. तर आघाडीचं सरकार आल्यानंतर त्यांनी तो GR रद्द केला, रोचक नकोय. तर आमचे पहारेकरी हे 2 प्रत्येक बाजार समिती असतील किंवा कृषी उत्पन्न बाजार समिती ह्या बाकीच्या ज्या खरेदी विक्री संघ असतील तर त्याच्यावर आमचा असावा, याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. कारण ते जर आपले पहारेकरी जर गेले तर ते त्या कारभारावर लक्ष ठेवतील.
शेतकरी, लघु उद्योजक क्षेत्राला सहकारी माध्यमातून कशी मदत करता येईल असे आपणास वाटते?
ह्याच्यात मदत करण्यासारखं खूप आहे. तसंच महाराष्ट्राला सहकार खातं काही नवीन नाही आहे. तुम्हाला सांगतो, पूर्वी सहकार क्षेत्रात म्हणजे खेड्यापाड्यात तुम्ही बघा, शेतीमध्ये आमच्याकडं आमच्या भागामध्ये त्याला सावडी सावडी म्हणतात. पूर्वी ट्रॅक्टर यंत्र असे काही नव्हते लेवल करायला किंवा जमीन करायला. 10-10 शेतकरी एकत्र यायचे, बैलकेनी लावायचे आणि त्यांनी प्रत्येकाचे करून द्यायचे, असे 10 लोकांचे प्रत्येकाचे करायचे. हा एक विषय झाला. दुसरा विषय असा आहे का पूर्वीच्या लग्नाच्या काळामध्ये जे पूर्वीज आपले वाडवडील होते तर त्यांच्या पद्धत होती, ते दुखाटा घ्यायचे किंवा आयर घ्यायचे. तर त्याच्या मागे उद्देश हा होता का सगळ्यांनी थोडं थोडं करून त्या माणसाला मदत द्यायची आणि त्या मदतीतून तो वाजंत्रीवाले असतील, लग्नाचे मंडपावले असेल तर पैसे पेड करायचा, म्हणजे तेच सहकार. मग त्यालाच आता मूर्त स्वरूप आपण दिले, कायद्याचं स्वरूप आता दिले का बा हा सहकार म्हणजे पूर्वी सहकार आपल्या महाराष्ट्राला नवीन नाही, हा सहकार पहिलाच आहे, फक्त तो आता नव्याने आपण त्याला कायद्याचं स्वरूप दिले, एवढंच.
कार्यकर्त्यांना प्रेरित ठेवण्यासाठी आणि संघटनेला मजबूत करण्यासाठी आपण कोणती नवीन पद्धत अवलंबणार आहात?
आता आम्ही दिवाळीनंतर एक जिल्ह्याची एक मिटिंग लावणार आहोत, त्याच्याविषयी याच्यामध्ये सगळं सविस्तर आम्ही मांडणार आहोत. याच्यामध्ये प्रत्येक संस्थेत प्रत्येक गावची संस्थेचा आढावा घेणार. आपले तिथं किती लोक किंवा कोणाची संस्थेचा कधी निवडणूक आहे, त्या निवडणुकीत जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीचे सदस्य कसे निवडून येतील त्याच्याविषयी आम्ही प्रयत्न करणार. इतर क्षेत्रातले जे मान्यवर लोक आहेत, दिग्गज नेते आहे सहकार क्षेत्रातले, ते ते आपल्या पक्षात घेणार. त्याच्यानंतर सहकार बळकट करणार. त्याच्यानंतर कोणत्या संस्थेला काय अडचण ढबगायचं बाहेर काढण्यासाठी कोणाला व्यवसाय केला तर ती संस्था बाहेर निघेल, तर ते व्यवसाय त्या संस्थेला करण्यासाठी जी मदत लागेल ती सरकारी दरबारी आम्ही त्यांना मदत मिळवून देणार. आणि इतर काही असे जे आवश्यक वाटेल जे सहकार क्षेत्राला बाहेर काढण्यासाठी ते ते आम्ही करणार.
जाता जाता भाजपा सहकार आघाडीच्या माध्यमातून जनतेला आणि कार्यकर्त्यांना काय संदेश द्याल?
जनता सगळ्यांनी सहकार क्षेत्रामध्ये यावं, सगळ्यांनी सहकार क्षेत्रात काम करावं. सहकाराशिवाय उद्धार नाही. तुम्ही किती नॅशनल बँका कुठं जा, पण सहकाराशिवाय आपल्याला एकमेकाचे दुःख माहीत होत नाही आणि ते दुःख माहीत पण करून घेत नाही. आपल्या इथे आमच्या इथं आता मळ्यातच इथं एकमेकाच्या बाया जातात, त्याला 10 बाया माझ्याकडे येतात, परत त्यांच्याकडे 10 बाया जातात, म्हणजे असे एकमेकाकडे जातात, मजूर मिळत नाही. तर ते मजूर मिळत नाही त्याचा सहकारच झाला ना. का तुमच्याकडे 10 लोक आमचे येतील, त्याच बाया 10 लोकांक प्रत्येकाक त्या बाया फिरत राहतात, म्हणजे हा सहकारच आहे. आणि हा सहकार आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी ओळखून, सहकार्याशिवाय प्रगती नाही, सहकारशिवाय काही नाही, एकटा दुकटा माणूस करीत नाही. एखादी कोटी रुपयाची जर आपल्याला संस्था उभी करायची ठरली, एखादा कारखाना उभा करायचा ठरला तर एक माणसाची जीवावर येतं. तेच 10 लोक जर एकत्र आले आणि सहकार्यातून त्यांनी जर तो उभा केला तर ते सोपं जातं. त्याच्यानंतर मार्केटिंग करायची असेल तर एक माणूस करीत नाही. सहकार जर असले तर काही लोक मार्केटिंग करतील, काही उत्पादन करतील, काही वाहतूक व्यवस्था बघतील. माझ्या प्रत्येक ठिकाणी ते वेगवेगळे वाटून जातील आणि सहकार त्याच्यामुळे सहकारशिवाय उद्धार नाही.